विधानसभा निकालावर राज ठाकरेंनी संशय व्यक्त केलाय. विधानसभेचा निकाल चक्रावून टाकणारा असल्याचं म्हणत लोकांनी आपल्याला मतदान केलं पण ते गायब केलं गेलं असा आरोपही राज ठाकरेंनी केला. तर विधानसभा निकालामुळे खचून न जाण्याचा सल्ला त्यांनी मनसैनिकांना दिला.
आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा एक खासदार निवडून आलाय, मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये.
विधानसभेचा निकाल चक्रावून टाकणारा असल्याचं वक्तव्य राज ठाकरेंनी केलंय. या विधानसभा निकालामुळे मनसैनिकांना खचून न जाण्याचा सल्ला त्यांनी दिलाय. लोकांनी आपल्याला मतदान केलं पण ते गायब केलं गेलं असा आरोपही राज ठाकरेंनी केला.
तुम्ही असं कुठेही मनामध्ये धरू नका की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही. लोकांनी मतदान केलं.
राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीवर शंका उपस्थित केली, त्यावर नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरेंनी ईव्हीएमवर शंका उपस्थित केली आणि आपण त्यांच्या भूमिकेचं समर्थन करत असल्याचं वक्तव्य काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलंय. ईव्हीएमबाबत काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. आपल्याबाबतच नाही तर राज्यात अनेकांच्या बाबतीत संशयाचं वातावरण असल्याची प्रतिक्रिया थोरातांनी दिली. राज ठाकरेंनी ईव्हीएमवर केलेल्या वक्तव्यानंतर बाळासाहेब थोरातांनी मत मांडलं. आमदार उत्तम जानकरांनी राज ठाकरेंच्या ईव्हीएम बाबतच्या भूमिकेचं स्वागत केलंय. विधानसभेचा निकाल अनपेक्षित असून आपण राज ठाकरेंना ईव्हीएम विरोधात पुरावे देणार असल्याचंही जानकरांनी सांगितलंय. शिवसेना भाजप युती तुटण्यास अमित शहा जबाबदार असल्याचा आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय. चंद्रकांत पाटील यांनी युती होण्याविषयीचं ज्या भावना व्यक्त केल्या आहेत त्याबद्दल त्यांनी आभार मानले. दरम्यान पुढे काय घडणार आहे हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत असंही राऊत म्हणाले. बुरखा घालून परीक्षा केंद्रात परवानगी न देण्याच्या मुद्द्यावरून आता राजकारण सुरू झालंय. भाजपकडून हिंदू विरुद्ध मुस्लिम तेढ निर्माण केली जात असल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलाय. नवी मुंबईत काँग्रेसच्या फुटीनंतर जिल्हाध्यक्षपदी अरविंद नाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विविध प्रश्नांवर आगामी काळात काँग्रेस आक्रमकपणे आपली भूमिका मांडणार असल्याचं अरविंद नाईक म्हणाले. त्याचबरोबर पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रियाही नाईकांनी दिली आहे. वाशिमचे मनसे जिल्हाध्यक्ष मनीष डांगे यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. तर डांगे यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी मनसे सोडण्याचा निर्णय घेतला. अंतर्गत मतभेदामुळे राजीनामा देत असल्याचं मनीष डांगे यांनी सांगितलंय. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे पुण्यातील नांदेड गावात दाखल झाल्या. या गावातील विहिरीची त्यांनी पाहणी केली. याच विहिरीतील दूषित पाण्यामुळे गावात गियाबारे सिंड्रोम आजाराचा प्रभाव प्रादुर्भाव झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. या गाव भेटीदरम्यान सुप्रिया सुळेंनी गावातील नागरिकांशीही संवाद साधला.
रायगडच्या गागोदेमध्ये सत्यशोधक सर्वोदय संघटनेनं आंदोलन केलं. राज्य सरकारनं शिक्षण क्षेत्रात केलेल्या खासगीकरणामुळे चौदा हजार प्राथमिक शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे अनेक मुलं शिक्षणापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. या निर्णयाविरोधात संदीप पाटील यांनी उपोषण सुरू केलंय. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेनं भव्य मूक मोर्चा काढला. यावेळी सहा महिन्यांचं प्रशिक्षण झाल्यानंतर प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी त्याच आस्थापनेत रोजगार देण्यात यावा, तसंच त्यांचा कार्यकाळ वाढवून द्यावा अशी मागणी करण्यात आली. याशिवाय विद्यावेतनात वाढ करून द्यावी अशी मागणीही करण्यात आली. पुण्यात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी मूक आंदोलन केलं. सरकारच्या असत्य कथन आणि वर्तनाच्या निषेधार्थ त्यांनी आंदोलन पुकारलं. काही दिवसांपूर्वी ईव्हीएम मधील घोटाळ्यांविरोधात त्यांनी आत्मक्लेश आंदोलन केलं होतं. चंद्रपुरात महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त महापालिकेतील भ्रष्टाचाराविरोधात आंदोलन करण्यात आलं. पाणीपुरवठा आणि मलनिस्सारण वाहिनीसाठी खोदलेल्या खड्ड्यात याच खड्ड्यात बसून गांधीगिरी करत आंदोलन करण्यात आलं. महापालिकेतील कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराची अठ्ठेचाळीस तासात चौकशी करण्याची मागणी आंदोलकांनी केली. सांगलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आंदोलन केलं. प्रीपेड वीज मीटर विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्रातील प्रीपेड वीज मीटर निर्णय रद्द करावा अशी मागणी करण्यात आली. पुणे नाशिक महामार्गावरील रा राजगुरुनगर इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं रास्ता रोको केला. एसटीच्या दरवाढी विरोधात हे आंदोलन झालं. यावेळी राजगुरुनगर बस स्थानकासमोर एसटी बस रोखून धरण्यात आल्या. दोषी असेल तर कारवाई करणार, आरोप झालेत म्हणून कारवाई होणार नाही असं अजित पवार म्हणालेत. तर सर्व पुरावे दिलेत, कारवाई करावी अशी मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी अजित पवारांकडे केली आहे. अजित पवारांनी खंडणी मागणाऱ्यांना बीडमध्ये थेट इशारा दिलाय. यापुढे खंडणी मागणाऱ्यांमध्ये कुणाचं नाव आलं तर त्याला सोड सोडणार नाही, सर्वांवरती मकोका लावणार असल्याचा इशारा अजित पवारांनी दिलाय. विकास कामात कुणीही निधीचा गैरवापर केल्यास तेही सहन केलं जाणार नाही असं अजित पवार म्हणाले. दोषी असेल तर कुणालाही सोडणार नसल्याचं अजित पवारांनी सांगितलंय. बीड जिल्ह्याला स्वच्छ करायचं असेल तर मंत्र्याचा राजीनामा घ्या, अगोदर खंडणी मागणाऱ्यांवर मकोका लावा अशी मागणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी अजित पवारांकडे केली आहे. बीडमध्ये भ्रष्टाचाराची मोठी यादी असल्याचा आरोपही वडेट्टीवारांनी केला.
विनाकारण कुणावरही कारवाई करणार नसल्याचं अजित पवार यांनी बीडमधील दौऱ्यात स्पष्ट केलंय. बीडमधील परिस्थिती बदलणार असल्याचं ते म्हणाले. एकूणच अजित पवारांनी बीडमधील दौऱ्यात दम तर दिलाच, मात्र त्यांनी इशारा कुणाला दिला याची चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. देशमुखांच्या हत्येला एक्कावन्न दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आंधळे पोलिसांना सापडलेला नाही. त्याचा शोध पोलीस सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. वाल्मिक कराडच्या आजार आणि उपचारांची चौकशी करण्यात आली आहे. आरोग्य विभागाच्या आदेशानंतर लातूर उपसंचालक कार्यालयातील दोन सदस्यीय पथकानं बीडमध्ये जाऊन आजारासंबंधी माहिती घेतली. त्याच्या आजारपणाबाबत शंका उपस्थित केली जात होती. याबाबतचा अहवाल येत्या दोन दिवसात सादर करण्यात येणार आहे.
त्या पद्धतीनं भेटी दिली. कारण गेल्या दहा तारखेपासून
परभणीत आज वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वात संविधानप्रेमी नागरिकांकडून जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला.
झालेल्या नोंदीमध्ये
त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना न्याय मिळाला नसल्यानं हा मोर्चा काढण्यात आला.
मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल झाला पाहिजे.
या मोर्चात सोमनाथचे कुटुंब सहभागी होणार आहे.
कारण गेल्या दहा तारखेपासून आणि तदनंतर.